नमस्कार, विदर्भ दर्पण न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत.
नागपूर जिल्ह्यातील दिग्रस भाऊसाहेब येथे बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. शर्यतीचे आयोजक मनोज भाऊ खडतकर आणि बैलगाड्या शर्यतीच्या कमिटीतील सदस्यांकडून शर्यतीबाबत माहिती अवगत करून घेतली.
भव्य दिव्य असं अम, शंकरपटाचं आयोजन केलं आहे आणि आपल्यासोबत आहे अ, अनुपजी खराळे सर. आपण काय सांगाल या अम, शंकरपटा भूमिकेच्या मागची?
सर्वप्रथम मी विदर्भ दर्शन या न्यूज चॅनलचे दिग्रसवासियांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि स्वर्गीय राजेंद्र उर्फ मदनराव खळदकर आणि म, माजी आमदार मुकुंदरावजी मानकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मनोज भैया खळदकर यांनी जो पुढाकार घेऊन इथं जो भव्य दिव्य पटाचे आयोजन केले, ते आयोजन मागील वर्षापासून भव्य दिव्य स्वरूपात होऊन राहिलं. या आयोजनाच्या मागचा उद्देश एकच की शेतकरी जो हवालदिल झालेला आहे त्याला कुठेतरी एक मनोरंजनाचं माध्यमातून किंवा जो एक म्हणजे मागच्या ह्याच्यात जो गेलेला आहे तो त्याला त्या कास्तकाराला कुठून आपल्याला चांगल्या पद्धतीनं एक मनोरंजनाच्या माध्यमातून असो किंवा क्रीडाच्या माध्यमातून असो, एक त्याचं मनोबल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून या शंकरपटाचे आयोजन या दिग्रस बुद्रुकमध्ये केलेलं आहे. आणि यामध्ये अठ्ठावीस तारखेला एक म- मुंबईचा पाहुणं जरा जपून असं एक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन इथं मनोज भैया व त्यांच्या सर्व सहकार्याच्या वतीने इथं करण्यात आलेलं आहे. आणि आजपर्यंत जेवढे पट्ट झाले असतील त्या पटामध्ये सर्वोत्कृष्ट पट करण्याचं मानस या दिग्रस बुजुर्गाचे यांचं आहे आणि सदैव पाठबळ त्याला मनोज भैयांचं मिळत असते. आणि यावेळेसचं विशेष असं आहे की या गावचे दोन सुपुत्र जे होते, जे आज आपल्यामध्ये नाही आहे, एक विठ्ठलरावजी अं, मदनरावजी खळदकर आणि एक आम- मा- माजी आमदार मुकुंदरावजी मानकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे पट असल्यामुळं सर्व एक दिग्रसवासियांचं एक भावनात्मक हा कार्यक्रम असल्यामुळं आम्ही सगळं दिग्रसवासी यामध्ये जुळलो आहोत.
पटाचे जे उपाध्यक्ष आहेत, काय सांगाल तुम्ही या नियोजनाबाबत?
या नियोजनाबाबत यामध्ये फक्त दोनच गोष्टी खास म्हणजे अवलंबून आहे. याच्यासाठी की भैयानी अ, जे स्वर्गीय त्यांचे जे वडील आहे स्वर्गीय राजेंद्रजी अ, खळदकर आणि स्वर्गीय श्री मुकुंदरावजी माजी आमदार मानकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम त्यांनी स्वतःवरून आयोजित केला आणि शेतकऱ्यांसाठी नवनिर्माण म्हणजे चेतना निर्माण व्हावी यासाठी, तसेच कृषी प्रदर्शनी त्या निमित्तानं शेतकऱ्यांना त्याच्यातून विविध लाभ मिळणे, ट्रॅक्टर आहे, अन्य गोष्टी आहे, ह्या सर्व आणि एक म्हणजे चैतन्याचं नि- वातावरण निर्माण व्हासाठी भैयांनी ते त्या प्रकारचं आयोजन केलं.
अ, बरं, आता या अम, श- शंकरपटामध्ये अ, किती ल- म्हणजे बक्षीस किती रुपयाचं?
अ, शंकरपटामध्ये बक्षीस सुमारे जवळपास पंधरा लाखाच्या जवळपास बक्षिसाचं पूर्ण. तसे तीन गट आहे याच्यामध्ये, खुला गट आणि तहसील गट आणि गाव गट, सर्व मिळून पंधरा लाखाचं आयोजन आहे ते.
तर को- म्हणजे अ, महाराष्ट्रातून कुठ- कोणत्या कोणत्या ठिकाणाहून जोड्या येणार आहे?
जवळपास अ, आता संभाजीनगरची येऊनच गेलेली आहे. तसेच अ, पूर्ण म्हणजे लातूर जिल्ह्यातून येते, म्हणजे जवळपास विदर्भातल्या टोटली जोड्या येईल इथे. आणि इथे सेलूला आणि पारशिवनीला असे दोन ठिकाणी पट लागून असल्यामुळे त्या संपूर्ण जोड्या इथे येईल. खूप मोठा.
हे शंकरपट आयोजित केला आहे, या संबंधी काय सांगा?
शंकरपटाच्या निमित्तानं म्हणजे का बुवा हा शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक शेतकऱ्याला प्रोत्साहन मिळावं आणि शेतकऱ्याच्या असा म्हणजे निगडीत असा मातीशी असणारा हा खेळ आहे. त्यामुळं या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही गतवर्षीपासून या ठिकाणी करतो आहे आणि याचं सर्व जो काही आमचा आयोजक आहे मनोजदादा हळदकर यांच्या सहकार्यानं हा इथे आम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे.
हे शंकरपट भरवण्यात येत आहे, याच्या मागची भूमिका काय?
याच्या पाठीमागे आमच्या गावामध्ये शंकरपटाचे आयोजन करत होतो आम्ही. शंकरपटाचं आयोजन करत होतो, पण ते लहानशा प्रमाणात होतं. पण गावाच्या एकोप्याने, खरं लोकांच्या सहकार्याने मागच्या वर्षीपासून आम्ही या शंकरपटाचं भव्य दिव्य आयोजन करून राहिलेलो राहिलेलो आहोत. या पाठीमागे असं कास्तकाराचा कुठंतरी शेतकरी आज हवाल दिलाय. भविष्यात या मातीतूनच त- कास्तकार तयार होत असतो. पण या पास पाठीमागचा एकच उद्देश आहे का बा नवीन नवीन जे कास्तकार आहे या कास्तकारासाठी एखादा बैल वगैरे आहे, काही आहे, त्याचा तो नवीन बैल घेऊन तो शंकरपटामध्ये तो दौडू शकतो, त्याला प्रोत्साहन होते. म्हणून आम्ही एक शंकरपटाचे आयोजन करत असतो. या पाठीमागे आम्ही बा- मा- पाठी पाठीमागे आम्हाला कोणता अनुभव नव्हता. काही लोकांना अनुभव होता, पण आम्ही नव्याने हे मंडळ स्थापन केलं. मनोजदादा, अनुपदादा, प्रशांत मानकर हे लोकांच्या सोबत होते. पाठीमागे जे आमच्याकडे आम्ही जे हे जिगरत जलसा म्हणून या नाव आम्ही दिलेलं आहे या पटाला. पण पाठीमागच्या अनुभवानुसार आम्हाला या एवढा एक्सपिरियन्स झाला का आपण चांग याच्यापेक्षा चांगलं आयोजन पुढ भविष्यात करू शकतो आणि आम्ही पुढे भविष्यात चांगलं आयोजन करणार आहोत. व्यवस्था भरपूरशी आहे. बैलाची देखरेख पाण्यापासून, त्याच्या चाऱ्यापासून, रावटीवाल्या जेवणापासून सर्वच गोष्टीची आम्ही कोण्याच तरी कमतरता आमच्या या शंकरपटाने बाहेर घेऊन येणाऱ्या ज्या जोड्या आहे त्याला पडत कमी पडत नाही. आणि पाठीमागे झालेला शंकरपटा म्हणजे आमच्या गावाचं बाहेर गावाच्या जोड्याने खूप नाव मोठं केलेलं आहे का बा कुठल्याच काही गैरसोय होत नाही म्हणून आमच्या इथे, आणि त्या आवर्जून आमच्या इथे यायला तयार असतात.